सरस्वती रामचंद्र पाटील.
झिम्म्याचं गाणं म्हणणार.
झिम्म्याचं गाणं म्हणतो. देवा देवाला पुत्र झाला, नामदेवा देवाला पुत्र झाला. आली साकार साकार विठ्ठलाला, आली साकार साकार विठ्ठलाला. विठू याव याव बारशाला, इटू याव याव बारशाला. साडी चोळी चोळी राध्या काला, साडी चोळी चोळी राध्या काला. अंगड टोपड टोपड बाळायाला, अंगड टोपड टोपड बाळायाला. शिरी बिंदल्या बिंदल्या बाळायाला, शिरी बिंदल्या बिंदल्या बाळायाला. नाव काई काई ठेवू सांगा, नाव काई काई ठेवू सांगा. नाव ठेवावं ठेवावं पांडुरंगन, ठेवावं ठेवावं पांडुरंग. माझ्या जीवाच्या जीवाच्या पांडुरंगा, माझ्या जीवाच्या जीवाच्या पांडुरंगा. झालं ग सई झालं, झालं ग सई झालं. तळ्याला पाणी आलं, तळ्याला पाणी आलं. तळ्यात काय झगझगतंय, तळ्यात काय झगझगतंय. साखरचा पुडा ग पांडुरंगाचा घोडा, साखरचा पुडा ग पांडुरंगाचा घोडा. झालं ग सई झालं, झालं ग सई झालं. तळ्याला पाणी आलं, तळ्याला पाणी आलं. तळ्याला काय झगझगतंय, तळ्यात काय झगझगतंय. साखरचा पुडा ग महादेवाचा घोडा, साखरचा पुडा ग महादेवाचा घोडा. झिम्मा घालू झिम्मा, झिम्मा घालू झिम्मा. माझ्या झिम्म्याला झाली रात ग, झाली रात. माझ्या झिम्म्याला झाली रात ग, झाली रात. देव विठ्ठल देवळात ग, देवळात. देव विठ्ठल देवळात देवळात. झिम्मा घालू झिम्मा, झिम्मा घालू झिम्मा. माझ्या झिम्म्याला झाली रात ग, झाली रात. माझ्या झिम्म्याला झाली रात ग, झाली रात. देव ज्योतिबा देवळात ग, देवळात. देव ज्योतिबा देवळात ग, देवळात. झालं?